मित्रांनो, सप्रेम नमस्कार. विद्या वाघ म्हणजे आमच्या सौभाग्यवती, त्यांच्या मातोश्री सुमन लोंढे. आम्ही त्यांना प्रेमाने बाई म्हणतो. गोडबाई, हसरीबाई, प्रेमळबाई, वात्सल्यबाई. बाईत सगळं विश्व सामावले. विद्याची आई, बाई विद्याची आई होताना धन्यता वाटते. बाईनं हे हे आंबे आणले होते 2-3 वर्षापूर्वी आणि मग ते आंब्याच्या कोया जतन करून ठेवल्या, त्या दारी लावल्या आणि सांगितलं, आता हे एक झाड उगवलं, ह्याला नेऊन शेतामध्ये लावा. मग आम्ही ते रोप इथं लावलेलं आहे. सासरवाडीची आठवण, बाईची आठवण म्हणून हे झाड आत्ता 3-3.5 फूट झालेलं आहे. तेव्हा मित्रांनो, खरं सांगायला मला खूप आवडेल, झाड कुणीही देऊ देत, त्याचं जतन करा, सांभाळ करा, मोठं करा. फळं येतील, मस्तपैकी खाता येतील, चार आपल्याला चार दुसऱ्यांना, प्राण्यापक्ष्यांचंही भागून जाईल, छान सावली मिळेल. लावायचं की एक मग झाड नक्की लावा. भूमिपुत्र वाघ Samaj Vikas Sanstha.